नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तेहतीस साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजच्या समोरचे दोन्ही भाग आपण तयार केले होते, त्याच ब्लाऊजचा आज आपण पाठीमागचा भाग तयार करणार आहोत. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे आपले समोरचे भाग आहेत जे आपण रेडी केले होते. याचा हे याचा व्हिडिओ पण मी आपल्या चॅनलवरती शेअर केलेला आहे, ते तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. आता आपण तेहतीस साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजचा पाठीमागचा भाग तयार करणार आहोत. बोटनेक आहे, दोन्ही साईडने बोटनेक असलेला प्रिन्सेस कट ब्लाऊजचा पाठीमागचा भाग. तेहतीस साईज आहे आणि हिची उंची आहे तेरा इंच. तर अशा पद्धतीने आपण कटिंग केलं होतं. कटिंगचा व्हिडिओ पण मी शेअर केला होता. आता आपण पाठीमागचा भाग कसा तयार करायचा ते पाहूया. सर्वप्रथम आपण जो आपला पाठीचा भाग आहे ब्लाऊज पीसाचा तो असा सोयीचा करून घ्यायचा. उलटी साईड मशीनच्या साईडने गेली पाहिजे आणि सोयीची साईड आपल्या साईडने आली पाहिजे. आणि त्याच्यावरती हा जो आपला अस्तरचा पाठीमागचा भाग आहे तो ठेवून घ्यायचा आणि दोन्हीला अर्धा इंचावर शिलाई करून घ्यायची पाठीच्या साईडला. अशा पद्धतीने पाठीच्या साईडला आपण अर्धा इंचावर शिलाई करून घेऊया. अगदी सावकाशपणे स्टेप बाय स्टेप मी दाखवत आहे. पूर्ण पाठीच्या भागाला अर्धा इंचावर शिलाई करायची. अर्धा इंचापेक्षा जास्त मार्जिन नाही घ्यायचं शिलाई करत असताना. अशा पद्धतीने अर्धा इंचावर पूर्ण शिलाई आपण केलेली आहे. अर्धा इंच शिलाई करून झाली. आता आपल्याला ह्याला दाब शिलाई करायची. अशा पद्धतीने अस्तर जो आहे तो साईडला काढायचा आणि त्याच्यावरती दाब शिलाई करून घ्यायची. दाब शिलाई केल्यामुळे आपला जो अस्तर आहे तो व्यवस्थितपणे पाठीच्या साईडला फोल्ड होतो आणि फिनिशिंगला पण खूप छान येतो. त्यामुळे दाब शिलाई करून झालेली आहे आपली. आता आपल्याला याला खालच्या साईडला फोल्ड करायचं. फोल्ड करून झाल्यावर वरतून एक शिलाई करून घ्यायची.
आता आपली ही पाठीची साईड पूर्ण झालेली आहे. आता आपल्याला पाठीला काहीही करण्याची आवश्यकता नाही, फक्त टक्स मारायचे. अशा पद्धतीने जर शिलाई केली तर पाठीला आपल्याला दुमडपट्टी किंवा कमरेची पट्टी लावायची गरज पडत नाही. आता आपण चारी साईडने आपल्या अस्तरला आणि ब्लाऊज पीसाला शिलाई करून घेऊया. चारी साईडने शिलाई झाल्याच्या नंतर आपल्याला आहे ते पूर्ण एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे आपल्या ब्लाऊज पीसाचं ते कट करून टाकायचं. अगदी सावकाशपणे स्टेप बाय स्टेप मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या नक्कीच लक्षात येईल की पाठीचा भाग कसा तयार करायचा. आता पाठीच्या पूर्ण भागाला आपली शिलाई करून झालेली आहे. एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते आता आपण कट करून टाकायचं. पाहू शकता अगदी खूप छान सुंदर आणि फिनिशिंग आलेली आहे. आता हे एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ते पूर्ण कट करून टाकायचं. आपण पूर्ण फॅब्रिक एक्स्ट्राचं जे आहे ते कट करून टाकलेलं आहे. आता आपल्याला ह्याला पाठीला टक्स टाकायचे. बोटनेक ब्लाऊज आहे बंद गळ्याचा. आता आपल्याला ह्या पाठीला टक्स कसे टाकायचे ते पाहूया. शोल्डरमध्ये असा फोल्ड करायचा ब्लाऊज आणि बरोबर शोल्डरचा मध्य घ्यायचा कमरेपर्यंत. शोल्डरचा मध्य घ्यायचा आणि अर्धा इंच रुंदी आणि पाच इंच उंची घ्यायची आणि टक्स टाकायचा. या ठिकाणी आपण सहा इंच उंची घेतलेली आहे, कारण हा बंद गळ्याचा आहे. नॉर्मल गळ्याला पाच इंचावर टक्स तुम्ही द्यायचा, पाच इंच टक्सची उंची ठेवायची. जास्त उंचीचा टक्स दिल्यामुळे पाठीला ब्लाऊज व्यवस्थित बसतो फिटिंगला. अशा पद्धतीने एका साईडचा टक्स झालेला आहे, तर आपण दुसऱ्या पण साईडचा टक्स टाकून घेऊया. सेम पद्धतीने शोल्डरचा मध्य काढायचा आणि टक्स टाकून घ्यायचा. आता दोन्ही साईडला दोन्ही साईडला आपले टक्स झालेले आहेत. आता आपण व्यवस्थित समोरचे आणि पाठीमागचे भाग मोजून घेऊया. कुठला भाग जर कमी जास्त झालेला असेल तर ते व्यवस्थित कट करायचा आणि ब्लाऊज जोडायचा. अशा पद्धतीने एकमेकांवर दोन्ही भाग ठेवायचे आणि चेक करायचे. कुठला जर भाग रुंदीला किंवा उंचीला कमी जास्त झाला असेल मोंढ्याच्या साईडला तर ते चेक करायचं आणि कट करून टाकायचं. आता आपण ब्लाऊज जोडून घेऊया. समोरचा भाग असा सोयीचा ठेवायचा आणि पाठीमागचा भाग त्याच्यावर उलटा ठेवायचा आणि दोन्हीला अर्धा इंचावर शिलाई करून घ्यायची. दोन शिलाई करायच्या आणि ब्लाऊज जोडत असताना नेहमी गळ्याच्या साईडने शिलाई करायला सुरुवात करायची, जेणेकरून एक्स्ट्रा झालेला कापड असेल तर आपण मोंड्याच्या साईडने कट करू शकतो. अशा पद्धतीने आता आपण शोल्डर जोडलेले आहे. एक्स्ट्रा झालेला कापड कट करून टाकायचा मोंड्याच्या साईडने. अशा पद्धतीने आता व्यवस्थित चेक करायचं. तर पाहू शकता या ठिकाणी आपला हा जो समोरचा भाग आहे तो मोंढ्याच्या साईडला थोडासा एक्स्ट्रा झालेला आहे, त्याला आपण मार्किंग करूया. मोंढा आपण मोजलेला आहे, पावणे नऊ इंच आपला मोंढा आलेला आहे. दुसरं पण शोल्डर आपण जोडून घेऊया. दोन्ही शोल्डर आपले जोडून झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचंय, मोंढा कट करून घ्यायचा आहे मोजून. पावणे नऊ इंच मोंढा आलेला आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित चेक करायचं आणि ज्या साईडचं एक्स्ट्रा झाले त्या साईडचं कट करून टाकायचं. दोन्ही साईडचे आपण मोंढे मोजूया. पाहू शकता पावणे नऊ इंच दोन्ही साईडचे मोंढे आलेले आहेत. ह्या साईडचे एक्स्ट्रा झालेलं जे आहे ते आपण कट करून टाकूया आणि समोरचा मोंढा आपला पाठीमागच्या मोंढ्यापेक्षा अर्धा इंच खोल आला पाहिजे. आता आपण बाही तयार करून घेऊ. बाही तयार करण्यासाठी आपण हा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. ह्याला आपण अस्तर जोडून घेऊया. ह्याला दोन्ही साईडने जो जोड दिलेले आहेत छोटे छोटे, कारण आपल्याला कापड कमी पडत होता. आता अर्धा इंचावर पूर्ण अस्तर ब्लाऊज पीसाला जोडून घ्यायचा.
अर्धा इंचावर पूर्ण अस्तर ब्लाऊज पिसाला जोडून घेऊन परत त्याला दाब शिलाई करायची, जशी आपण पाठीच्या भागाला केली होती तशीच. अर्धा इंच शिलाई मारून झाले. आता आपण ह्याच्यावरती दाब शिलाई करून घेऊ. दाब शिलाई केल्यामुळे कापड व्यवस्थित फोल्ड होतो, त्यामुळे दाब शिलाई करायची. आता आपली दाब शिलाई पण करून झालेली आहे. आता आपल्याला हा जो अस्तर आहे ते खालच्या साईडला फोल्ड करायचा आणि वरतून एक शिलाई करून घ्यायची, जेणेकरून फिनिशिंग छान येते आपल्या बाहीच्या साईडला. आता आपण ह्याच्यावरती शिलाई करून घेऊया अगदी कडेने. कॉटनचा साडीचा ब्लाऊज आहे हा. आता आपण शिलाई करून घेतलेली आहे कडेने वरतून पण. आता आपल्याला याची डबल फोल्ड घडी करायची, चार पदरी असे दोन फोल्ड करायचे आणि परत परत एकदा फोल्ड करायचं, म्हणजे आपले हे चार पदर होतील. चार पदरी आपण घडी केलेली आहे. आता आपल्याला ह्याला बाहीचं माप टाकायचं आहे. अगदी व्यवस्थित फोल्ड करायचं, खालचे वरचे पदर चेक करायचे आणि बाहीचं माप टाकायचं. डायरेक्ट बाही कशी कटिंग करायची ते मी दाखवत आहे. तर आपण साडेनऊ इंचाची बाही या ठिकाणी बनवणार आहोत. तर आपण या ठिकाणी दहा इंच अंतर घेतलेलं आहे. दहा इंच अंतरावर टिक केलेली आहे आणि रुंदी आपण पावणे नऊ इंच घेतलेली आहे. पावणे नऊ इंच रुंदी घ्यायची आणि दहा इंच उंची दोन्ही साईडला, तीन इंचावर खालच्या साईडला मोंड्याचा आपला जे दंड घेराची उंची असते ती टाकायची खाली तीन इंच अंतरावर. आणि आता आपल्याला बाहीला आकार द्यायचा आहे. एक इंच असं सरळ यायचं आणि नंतर खालच्या साईडने थोडंसं वाकडं जायचं आणि तीन इंचावर जे आपण मार्किंग केले त्याला जोडून टाकायचं. त्याच्यानंतर परत एक इंच सरळ यायचं आणि खालच्या साईडने मच्छी कटचा आकार देऊन घ्यायचा. दोन.